आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील मौजे नरवाडी येथे ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शालेय नृसिंह माध्यमिक शाळेच्या प्रांगणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आज 15 ऑगस्ट 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामविकास अधिकारी राठोड MS, sarpanch Pushpatai Waghmare, उपसरपंच पांडुरंग गांगर्डे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रीय तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण पुष्पाबाई वाघमारे यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पांडुळे, लक्ष्मण जोगदंड, शाळीग्राम जोगदंड, गणेश जोगदंड, भरत राठोड, पत्रकार कल्याण वाघमारे, जीपके मुख्याध्यापक खंडापुरे, गुट्टे सर, कांबळे सर, बालासाहेब जोगदंड, कृष्णा माने, बाळासाहेब नरवाडे, रवी जोगदंड, रत्नाकर माने, ग्रामपंचायत लिपिक पांडुरंग माने, सेवक खंडेराव गांगर्डे, सेवक विश्वनाथ क्षीरसागर, अंगणवाडी मदतनीस, सेविका, आशा वर्कर, शिक्षक वृंद आदी प्रतिष्ठित नागरिक, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद केंद्रीय शाळेमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत माजी तंटामुक्त अध्यक्ष गोविंद राघोजी जोगदंड यांच्या वतीने पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पेन वह्या वाटप करण्यात आल्या. शेतात जाण्यासाठी येण्यासाठी पांदन रस्ता करून दिला, त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने माजी सरपंच तथा शिवसेना शिंदे गटाचे रावसाहेब पांडुळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने नरवाडी गावातील सार्वजनिक ठिकाणी कचरा व्यवस्थापन करण्यासाठी कचरा कुंड्या देण्यात आल्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.